नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. kalyan dombivali mahanagarpalika अंतर्गत विविध पदासाठीच्या सौ सरळ सेवा भरती प्रक्रिया संवर्गाची विविध संवर्गातील सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात देण्यात आली होती. परीक्षेसाठी अर्ज प्रक्रिया पूर्ण झाली असून पाहू शकता जे नवीन सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे, प्रसिद्धीपत्रक हे आता उपलब्ध झालं आहे. यानुसार परीक्षेच्या तारखा ह्या जारी करण्यात आल्या आहेत. ही परीक्षा सप्टेंबरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. तर या संदर्भात जी माहिती प्रसिद्धीपत्रक उपलब्ध झालं आहे या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता जे प्रसिद्धीपत्रक आहे kalyan dombivali mahanagarpalika सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत जाहिरात ही जाहीर करण्यात आली होती. अर्ज प्रक्रिया दहा जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अर्ज मागवण्यात आले होते आणि भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पाहू शकता विविध सत्रांमध्ये ही आयोजित करण्यात येणार आहे. आणि परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र हे परीक्षेच्या सात दिवस अगोदर अधिकृत जी वेबसाईट आहे टी सी एस मार्फत लिंक ॲक्टिवेट करून देण्यात आली आहे, या लिंकवर उपलब्ध करून देण्यात येईल. परीक्षेचं जे या अगोदरचं पाहू शकता डिटेलमध्ये भरती हा जो सेक्शन आहे या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट उपलब्ध होईल. त्याचबरोबर परीक्षेचा सिलेबस याच अगोदर जाहीर करण्यात आला आहे, वेबसाईटवर हा चेक केला जाऊ शकतो, डिटेलमध्ये उपलब्ध आहे. व्हिडिओ सेशनसुद्धा एक डिस आपण केलेलं होतं जो सिलेबस आहे त्याबाबतचा, तर याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तीसुद्धा चेक करू शकता. तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे kalyan dombivali mahanagarpalika अंतर्गत ही भरती प्रक्रिया यासाठीचे परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. लवकरच परीक्षेचं हॉल तिकीट उपलब्ध होईल. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट एवढ्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.